नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत एक ऐतिहासिक ठिकाणी, जिथे छत्रपती संभाजी महाराजांची स्वराज्यासाठी आपले प्राणाची आहुती दिली. हा असतो तुळापूर, जिथे मुघलांनी महाराजाच्या अमानुष अत्याचार केले, पण त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत हिंदवी स्वराज्यासाठी लढा दिला. तर चला या पवित्र भूमीचे इतिहास जाणून घेऊया. तुळापूर हे पुण्यापासून साधारण तीस किलोमीटर अंतरावर आहे. इथे येताना वाटेत निसर्गमय दृश्य दिसतात, पण या शांततेच्या मागे एक हृदयद्रावक इतिहास दडलेला आहे. हीच ती जागा जिथे छत्रपती संभाजी महाराजांचे अंतिम संस्कार करण्यासाठी स्थानिक गावकऱ्यांनी पराक्रम गाजवला. औरंगजेबाने त्यांचे पार्थिव नदीतून टाकले, पण गुपचूप हे अवशेष गोळा करून ही समाधी बांधण्यात आली आहे. एकोणीसशे एकोणनव्वद साली औरंगजेबाने संभाजी महाराजांना कैद केले आणि चाळीस दिवस अमानुष अत्याचार केले. त्यांचे डोळे काढले, जीभ कापली आणि शेवटचा त्यांचा निःश्वास बंद केला. पण ते अखेरच्या श्वासापर्यंत मी धर्म बदलणार नाही असे ठामपणे सांगत राहिले. हे आहे केशवराज मंदिर, जिथे संभाजी महाराजांचा शेवटच्या रात्री ठेवण्यात आले होते. इथल्या भिंती अजूनही त्या ऐतिहासिक घटनेचे साक्षीदार आहेत. भीमा, इंद्रायणी आणि भामा नद्यांचा हा संगम फक्त नद्याच नाही, तर तो मराठ्यांचा इतिहास, त्यागाचा आणि शौर्याचा संगम आहे. इथे उभा राहिल्यावर अंगावर काटा राहतो काटा उभा राहतो. संभाजी महाराजांची गाथा ही केवळ इतिहास नाही, तर प्रेरणा आहे. ही प्रेरणा आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचली पाहिजे. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भवानी, जय शिवराय, जय संभाजीराजे. तर चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय बाय मित्रांनो.